नमस्कार मंडळी, दुधी भोपळा म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, नको म्हणतात भोपळा खायला. पण आज आपण दुधीचा मस्त असा एक हेल्दी टेस्टी चवीला जबरदस्त पदार्थ बनवतोय. मुलंच काय पण मोठे देखील अगदी मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे, अर्धा इंच आलं, त्यानंतर एक चमचा जिरे घालूया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरवरती दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे दरदरीत वाटण तयार आहे. हे बघा, थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर हा भोपळा आपण दोन भागांमध्ये कट करून घेऊया. भोपळा आपला दोन भागांमध्ये कट करून झाला की भोपळ्यावरची आपण साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय भोपळ्यावरची साल काढून झालेली आहे. त्यानंतर हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यासाठी अशा मी मोठ्या होल असलेल्या किसणीचा वापर करणार आहे. आपण आता हा भोपळा किसून घेऊया. तर इथे आपला हा सगळा भोपळा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही पिठं घालून घेऊया. तर सर्वात अगोदर यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घालतीये. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर मिक्सरला केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा सांबर मसाला यामध्ये घालूया, म्हणजे आपल्या ह्या पदार्थाला मस्त अशी एक चव येईल. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर एक चमचा तीळ घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये. भोपळ्याला जे पाणी सुटतं ना त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, तर हे पीठ मळण्यासाठी आपण थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. भोपळ्याला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आज आपण भोपळ्याचे थालीपीठ बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी पोलपाटावरती आपल्याला ओलं केलेलं कॉटनचं कापड टाकून घ्यायचंय. आता थालीपीठ थापण्या अगोदर ह्या कापडावरती आपल्याला थोडंसं पाणी मारून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने पाणी मारून झालं की यावर आपण थालीपीठ थापून घेऊया. त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला असा हात बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामधला आपल्याला मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर कापडावर ठेवून याला छान असं थापून घ्यायचं आहे. थापत असताना थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे हा छान असा थापला जाईल. तर इथे आपला थालीपीठ थापून झालेलं आहे. हे खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं मध्यम स्वरूपाचं मी थापून घेतलेलं आहे. आपण आता याला होल पाडून घेऊया. तर याला आपण होल पाडून घेऊया. तर इथे आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आपण आता हे तव्यामध्ये घालूया. तर हे बघा, अशा पद्धतीने हे कापड मी उचलून घेतेय. आपण आता हे थालीपीठ तव्यामध्ये घालूया. तर इथे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आपण आता हे थालीपीठ यामध्ये घालूया. थालीपीठ तव्यामध्ये घालून झालं की या होलमध्ये आपल्याला थोडं थोडंसं तेल घालायचंय. हे बघा, अशा पद्धतीने थालीपीठामध्ये तेल सोडून झालं की हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. आपली थालीपीठाची एक बाजू चांगली भाजून झालेली आहे. आपण आता हे थालीपीठ पलटी करून घेऊया. तर इथे आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान असं आलटी पलटी करत खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं बनवून घेऊया.
तर इथे आपले अतिशय पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठं बनवून तयार झालेली आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.